शेतकरी बांधवांनो नमस्कार. प्रथमतः सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची सूचना आहे. व्हिडिओ पूर्ण पाहत चला, जेणेकरून तुम्हाला सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहत पाहायला मिळतील. बरेचसे शेतकरी बांधव व्हिडिओ पूर्ण पाहत नाहीत आणि कमेंटमध्ये बाजारभाव विचारतात. आपण बाजारभाव पूर्ण व्हिडिओमध्ये देत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहत चला. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट, भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लॉवरच्या आवकेचा जर आढावा घेतला तर फ्लॉवरची आवक मार्केटमध्ये जेमतेम पाहायला पाहायला मिळते, कमीच पाहायला मिळते आवक. बीटची आवक देखील मार्केटमध्ये घटल्याचेच पाहायला मिळते. मकीची आवक मार्केटमध्ये घटल्याचेच पाहायला मिळत आहे. कोबीची आवक देखील घटल्याचे पाहायला मिळते. इतरही सर्वच प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळते. चला तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी बांधवांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे बाजारभाव समजले जातील. वांगे चारशे पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो. हिरवे वांगे चारशे पाचशे ते पाचशे पन्नास. ज्वेलरी मिरची चारशे पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो ज्वेलरी मिरची. राजमा सहाशे सातशे ते आठशे रुपये दहा किलो राजमा. तूर चारशे पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो तूर चारशे पाचशे ते पाचशे पन्नास. गवार एक हजार अकराशे बाराशे तेराशे रुपये दहा किलो गवार. मीडियम क्वालिटी सातशे आठशे ते नऊशे रुपये दहा किलो. गवार बाजारभावात मोठी तेजी, अवकेत घट. घेवडा पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो घेवडा. बीन्स फरशी तीनशे चारशे ते पाचशे रुपये दहा किलो बीन्स फरशी. अद्रक तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. अवकेत मोठी वाढ पाहायला मिळते, मागणीत घट. भेंडी पाचशे सहाशे ते सातशे रुपये दहा किलो भेंडी. भेंडी बाजारभावात मोठी वाढ, आवक कमी. मंजिरी वांगे चारशे पन्नास ते पाचशे रुपये दहा किलो मंजिरी वांगे. जी फोर मिरची दोनशे पन्नास तीनशे पन्नास ते चारशे रुपये दहा किलो जी फोर मिरची. गावरान पावटा बाराशे ते तेराशे रुपये दहा किलो. गावरान पावटा बाराशे ते तेराशे रुपये दहा किलो.
तोंडलं पाचशे सहाशे ते सहाशे पन्नास रुपये दहा किलो तोंडलं. केतकी चवळी सहा पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो केतकी चवळी पाचशे ते सहाशे. चवळी you five variety पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो चवळी you five variety. कारले चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. कारले चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. काकडी दोनशे पन्नास तीनशे ते तीनशे वीस रुपये दहा किलो हिरवी काकडी. दुधी भोपळा दोनशे दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो दुधी भोपळा. सफेद काकडी तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो सफेद काकडी. काळावाल सातशे आठशे नऊशे रुपये दहा किलो काळावाल सातशे ते नऊशे रुपये. दोडका चारशे ते पाचशे रुपये दहा किलो दोडका बाजारभावात वाढ, आवक कमी. गाजर एकशे पन्नास दोनशे ते दोनशे पन्नास रुपये ऐंशी रुपये दहा किलो. मका सुपर मका शंभर ते एकशे वीस तीस रुपये दहा किलो सुपर मका. मीडियम क्वालिटी मका असतील तर ऐंशी ते नव्वद रुपये दहा किलो. हलक्या क्वालिटी मका असतील तर साठ ते सत्तर रुपये दहा किलो. या दरम्यान मकेचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. कोबीमध्ये लहान साईज कोबी नारळगड्डा असेल तर एकशे सत्तर ते एकशे नव्वद रुपये दहा किलो. मोठी साईज मिडियम क्वालिटी असेल तर एकशे वीस ते एकशे पन्नास साठ रुपये दहा किलो. हलक्या क्वालिटी कोबी असतील तर ऐंशी ते शंभर रुपये दहा किलो. या दरम्यान कोबीचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. कोबीची आवक मोठ्या प्रमाणात घटल्याचे देखील पाहायला मिळत आहे. आज मार्केटमध्ये super V I P bit असतील तर तीनशे ते तीनशे पन्नास साठ रुपये दहा किलो. या दरम्यान सुपर व्ही आय पी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी बीट असेल तर दोनशे वीस ते दोनशे ऐंशी नव्वद रुपये दहा किलो. हलक्या क्वालिटी बीट असतील तर एकशे पन्नास ते दोनशे दहा रुपये दहा किलो. बदला बीट असेल, भुगी बीट असेल पन्नास साठ सत्तर रुपये दहा किलो. गोळा size bit, over size bit असेल तर दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. या दरम्यान बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बीटमध्ये हलक्या क्वालिटीची वक्कल मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात येताना दिसत आहेत. सुपर व्ही आय पी माल कमी प्रमाणात पाहायला मिळतात. माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय बीट होती का?
हा, आज बीट आणले होते.
काय भाव झाले?
तीनशे वीस रुपये.
तीनशे वीस रुपये दहा किलो.
हो.
हे चोक्कल आहे ना आपलं?
हा.
किती गोणी आहेत या?
ह्या एकोणीसशे नाही, सतरा आहेत.
सतराचं उक्कल आहे. तीनशे वीस रुपये झाले.
हा.
मीडियम साईज.
गोळा.
गोळा काय झाला?
दोनशे एकसष्ट.
दोनशे एकसष्ट रुपये. बुगी बदला होता का?
हा होता ना.
ते काय झालंय?
बोगी बोगी पन्नास रुपये झाली.
बदला
बदला पासष्ट रुपये झाला.
किती गुणी आहे सगळ्या?
सगळ्या तेहतीस.
<clears throat> ब्याची व्हरायटी कुठली आपली?
अं, या काय म्हणतात? केशर केशर.
काल होते मला वाटलं तुम्ही मार्केटला.
चार दिवस आहे.
काल काय झाली होती?
काल तीनशे अकरा.
कालची आवक आणि आजची आवक काय फरक वाटतो?
कमी आहे आज आज सगळ्यात कमी, आप कमी आहे.
आज आवक कमी आहे का? कुठलं गाव तुमचं?
गावडेवाडी.
नाव काय?
किरण एकनाथ गावडे.
बीट तीनशे वीस रुपये दहा किलो. धन्यवाद. बीट शहाऐंशी रुपये दहा किलो. बीट शहाऐंशी रुपये दहा किलो. बुगी बीट साठ रुपये दहा. बीट दोनशे पस्तीस रुपये दहा किलो. बीट दोनशे पस्तीस. बीट पासष्ट रुपये दहा किलो. बीट पासष्ट रुपये. बीट एक्कावन्न रुपये दहा किलो. एक्कावन्न रुपये दहा किलो बीट. बीट दोनशे एकसष्ट रुपये दहा किलो. गोळा बीट आहे दोनशे एकसष्ट रुपये दहा किलो. बीट तीनशे सव्वीस रुपये दहा किलो. तीनशे सव्वीस रुपये दहा किलो बीट. गोळा बीट दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. गोळा बीट दोनशे एक्कावन्न रुपये. बदला बीट ऐंशी रुपये दहा किलो. बदला बीट ऐंशी रुपये. बीट दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. बीट दोनशे एक्कावन्न. बीट दोनशे बेचाळीस रुपये दहा किलो. बीट दोनशे बेचाळीस रुपये दहा किलो. बीट एकशे पंचावन्न रुपये दहा किलो. बीट एकशे पंचावन्न. बीट तीनशे रुपये दहा किलो. बीट तीनशे रुपये दहा किलो. बीट तीस रुपये किलो. गोळा बीट दोनशे सहासष्ट रुपये दहा दहा किलो. दोनशे सहासष्ट रुपये दहा किलो गोळा बीट. बीट दोनशे सत्तर रुपये दहा किलो. बीट दोनशे सत्तर. गोळा बीट आहे दोनशे चाळीस रुपये दहा किलो. गोळा बीट. बीट दोनशे साठ रुपये दहा किलो. बीट दोनशे साठ रुपये. आज मार्केटमध्ये super V I P flower असतील तर दोनशे वीस ते दोनशे पन्नास साठ सत्तर रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही आय पी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी फ्लावर असतील तर दोनशे साठ ते दोनशे रुपये दहा किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. हलक्या क्वालिटी फ्लावर असतील तर एकशे तीस चाळीस ते एकशे पन्नास रुपये दहा किलो. बदला फ्लावर असतील तर ऐंशी ते एकशे दहा रुपये वीस रुपये दहा किलो या दरम्यान बदला फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात.
फ्लावर एकशे साठ रुपये दहा किलो. एकशे साठ रुपये दहा किलो फ्लावर.
दोनशे दोनशे दहा रुपये वीस रुपये दोनशे वीस रुपये दोनशे वीस.
फ्लावर दोनशे वीस रुपये दहा किलो. दोनशे वीस. फ्लावर दोनशे वीस रुपये दहा किलो, डबल व्हरायटी दोनशे वीस. फ्लावर दोनशे एकसष्ट रुपये दहा किलो, धमाल व्हरायटी.
शंभर रुपये शंभर
फ्लावर एकशे सत्तर रुपये दहा किलो फ्लावर.
पुढं अकरा.
फ्लावर दोनशे ऐंशी रुपये दहा किलो, दोनशे ऐंशी डबल व्हरायटी.
बोला करायचं.
फ्लावर दोनशे चाळीस रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे चाळीस. फ्लावर दोनशे एकसष्ट रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे एकसष्ट, धमाल व्हरायटी आहे. एकशे ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर. एक फ्लावर दोनशे सत्तर रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे सत्तर. फ्लावर दोनशे तीस रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे तीस. फ्लावर दोनशे सत्तर रुपये, शेतकरी प्रथमेश शहा, दोनशे सत्तर. दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर, पंधरा बावीस व्हरायटी दोनशे एक्कावन्न. फ्लावर दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे एक्कावन्न. फ्लावर एकशे छत्तीस रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. फ्लावर शेतकरी निवड शेतकरी निवड करा, दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो.